नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता ऑलरेडी आता मे महिना चालू झालेला आहे. तर हळूहळू काय होतं आपल्या पिकामध्ये बघा, आता काही ठिकाणी वातावरणाच्या बदलामुळे तसंच पावसाळा सुद्धा आपल्याकडे आता बऱ्यापैकी एक दोन महिन्यानंतर चालू होईल. तर आता मेच्या महिन्यामध्ये का बघा, मे जून महिन्यामध्ये हुमणी जे किडे आहेत ते हुमणी जे किडे आहेत ते आता काय करत असतात, अंडी घालत असतात. छोट्या प्रमाणात थोड्या प्रमाणात आता तुम्हाला ते आढळायला चालू होतात. तर अशा अवस्थेसाठी की आपल्या पिकामध्ये हुमणीपासून जी होणारी नासाडी आहे ती वाचवण्यासाठी तुम्ही हा जो प्रोडक्ट आहे हा वापरू शकता. थोडक्यामध्ये बीएम प्रोडक्ट आपण याच्यामध्ये वापरलेले आहेत, जेणेकरून आपल्या पिकाचे पिकाला जे येणारी हुमणी किडे आहेत तर त्यांना आपण मारण्यासाठी याचा उपयोग करणार आहे. थोडक्यामध्ये जे तुमची हुमणी असते त्याच्यावर हा जो प्रोडक्ट आहे तो ग्रोथ होतो, त्याच्या पूर्ण बॉडीमध्ये एक स्टेजला ग्रोथ होतो आणि काय होतं थोडक्यात ते किडे जे आहे ते मारायला चालू होतं. ह्याचा उपयोग करण्यापूर्वी तुम्ही काय करू शकता, दोन किलो गुळ, पाचशे सातशे ग्रॅम बेसन पावडर तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून हा प्रोडक्ट जो आहे तो थोडक्यामध्ये एक दोन दिवस ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही याचा उपयोग करू शकता. आळवणी असेल, ड्रीप असेल, पाटपाणी असेल, तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो प्रोडक्ट आहे हा सोडू शकता.